महावितरणच्या गलथान कारभाराला वैतागून सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जणांचा आत्मदहनाचा इशारा आज दिनांक सतरा जानेवारी रोजी सरपंच धीरज वाघ यांची माहिती मी धीरज वाघ मळेगावचा सरपंच बोलतोय शेतकऱ्यावर अशी अवस्था आलेली आहे की दोन महिन्यात सात वेळेची पिजा आहे प्रमोद माळे तर बाग तोडायची परिस्थिती चालू आहे बाग आणि ॲडिशनल डी पी मंजूर आम्ही नवीन कोटेशन भरलेली असताना सध्या ॲडिशनल डी पी मंजूर असताना सध्या आम्हाला डी पी देण्यात येत नाही तरी आता ह्या वेळेस पण तारच पार्किंग होऊन डी पीचा कोळसा झालेला आहे त्याच्यामुळे हे शेतकऱ्यांनी काय करायचं आता लायटीचे स्पार्किंग होऊन मेन लाईटीच्या तारा एलटीवर पडून वार डी पीचा कोळसा झालेला आहे आणि पहिला आमचा डी पी सँक्शन असताना आम्हाला मंजुरी मिळून कमीत कमी दोन अडीच महिने झालेला आहे तरी सध्या ही एम एस सी बी आमची काही दखल घेत नाही ह्याच्यामुळे प्रमोद माळी सध्या भाग थोडा चालू आहे तिची आता तर काय करणार दोन महिन्यात सातभऱ्या जर डीपी जळाला तर शेतकऱ्यांनी पिकं जगवायची कशी नाहीतर सव्वीस जानेवारी रोजी कलेक्टरच्या जाओ ऑफिसला जाऊन सोलापूरला आत्मदानाचा तीस जण शेतकऱ्यांना निर्णय घेतलेला आहे याची दखल घ्यावी गांभीर्याने